बोंडो हे असतात काजू, हे भाजल्यावरती आपण खाल्ले जातो. असे पिवळायचे, बोंडो वेगळा काजू वेगळे, मग ते धुवायचे असतात. चला आता ठेवा. काजू चाललेत भाजायला.
हं?
निघाली पाठीमागून ती, निघाली पाठीमागून. हे बघा काजू भाजायला ठेवलेत. हे तरी काढ साईडला माचीस.
ती खिशात घाल बघू.
War begin.
तो मा ही ही बघ, ही बारीक बरी हा.
बघा आता कसे दोघं मिळून काजू बघा आता.
पेटतले की काय? तुम्ही धवळा असो तर ह्या टाका आणि हुतूत धवळा हुतूत. एकदा आग लागली काय इकडे धवळा पाणी हाडू येता.
हा आणू
माती मारली आली, पाणी नको. नको, पाणी मारलं की जातं.
बघा हा उचलू ह्या.
माझ्याकडे ते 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 काठी घे.
वरती हळू हळू हळू.
हो सापडल्या खान केल्या म्हणता ना ह्या. माती ढवळू नको, तडेसले ढवळा. ह्या उचला ना
आणि थांब पेटाने
ते जळटले आणि हे भाजायचे ना.
ते मधले राहिले बघ, बघ इकडचे राहिले. हा
ती घाबरले ना हे.
तिकडे आग लागली.
हे खरं.
मारा होई शेतात.
नाही कडे जळण नाही का?
हेले ना कापूनच घ्या तले ती गुडी लागा पुन्हा.
दिल लागतो हाती सगळं. हे बघ, हे भाजा नाही, हे बघ.
हे बघ, हे बघ, ह्याच्यात केलं घरे दुखलं.
आतवणी आली काय हो?
आतूचं कॅन्सल झालं याचं.
का?
ते घर हे घर बांधायला येत होते, ते येऊ का बारा तेराला येत होते ना ते. ते येऊ.
काही काजू भाजले, काही काजू राहिले. भाजलेले काजू भाजले. बाबा आता पुन्हा एक आणायला गेलेत, पुन्हा भाजणार.
काय झालं रवानी ते आता परत घेऊन येत येणार. ते पुन्हा भाजणार का कच्चे आता त्यांचा तर सगळं उलट हे जास्त भाजले हे काय आता म्हटलं
चल, चला. मला चला.
माचीस आणि माचीस.
माचीस माझ्या खिशात होता, खिशात होता.
हा
ये ना इकडे. हे बघा, काल हे जे काजू भाजले तेव्हा बघा, असे असे फोडायचे असतात बघा. निघूया, बघूया बघूया निघतो का अख्खा काजू निघतो का बघूया. नाही निघणार अख्खा काजू. हे बघा किती मेहनत आहे ही, अशी मेहनत. हात काळे करून घ्या. काळे झाले पूर्ण, म्हणजे हा काजू पूर्ण भाजला गेला.
काय आपटत हे किती मारता कुठून येतात का?
हे बघा आता हा काजू फुटलाच नाही बघा, दोन तीन याच्यामध्ये पण हा वाटत नाही अख्खा काजू येईल आपल्याला भेटेल म्हणून. हा बघा, हा अख्खा काजू नाही भेटणार. बघूया
हा मग
बघूया काजू भेटतो का. अख्खा नाही भेटला बघा, हा अर्धा राहिला
चला तर वा तुम्ही चालू करतो.
आणि याला पुन्हा तोडून अर्धा भेटला. असं हे सगळे काजू संपवायचे.